सावली उसरपारचक जवळ नहरात आढळला अनोळखी महिलेचा मृतदेह. Vainganga news live network. Savli तालुक्यातील उसरपारचक चक परिसरात भीषण घटना उघडकीस आली आहे. येथील चारकवाडी नहरात एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, सोमवार सकाळच्या सुमारास काही नागरिक नहराच्या बाजूने जात असताना त्यांना पाण्यावर एक मृतदेह तरंगताना दिसला. त्यांनी तत्काळ याबाबतची माहिती पाथरी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह बाहेर काढला आणि पुढील तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार, मृत महिलेचे अंदाजे वय 30 ते 35 वर्षांच्या दरम्यान असल्याचे सांगितले जात आहे. तिच्या अंगावर ओळख पटविण्यास मदत होईल अशी कोणतीही वस्तू आढळली नाही. त्यामुळे मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलीस या प्रकरणाचा अपघाती मृत्यू की अन्य कोणता प्रकार याबाबत सर्व बाजूंनी तपास करत आहेत. मृतदेह सावली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. नागरिकांनी विनंती आहे की जर या महिलेबाबत कोणतीही माहिती असेल तर ती तत्काळ पाथरी पोलीस ठाण्याला कळवावी. अधिक अपडेटसाठी आमच्या Vainganga news live network YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. नमस्कार.